काल रात्री धारणी शहरात एकाच वेळी तीन ठिकाणी घरफोडी झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. बंद घरांना लक्ष्य करत चोरट्यांनी लाखोंचा मुद्देमाल लंपास केला आहे. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण पसरलं असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे.
रात्री धारणी शहरातील समोरासमोरील एकाच कॉलनीत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. सुरेश पंड्या, ज्ञानेश्वर कातखडे आणि राजेंद्र हाडोळे यांच्या बंद घराचे लॉक आणि कड्या कटरने तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश केलाय. हॉटेल व्यावसायिक सुरेश पंड्या यांच्या घरातून 5000 रुपये आणि चांदीचे काही नाणी चोरी गेली आहे. तर ज्ञानेश्वर कातखाडे यांच्या घरात चोरट्यांच्या हाती काही लागलं नसलं तरी त्यांनी संपूर्ण घर अस्ताव्यस्त करून टाकलं होतं. सर्वात मोठी चोरी राजेंद्र हाडोळे यांच्या घरी झाली आहे, जिथे चोरट्यांनी 30,000 रुपये रोख आणि तब्बल 4 ते 5 तोडे सोनं लंपास केलाय. ही माहिती त्यांचे मित्र मुंडे यांनी दिली आहे. केवळ धारणी शहरच नव्हे तर तालुक्यातही चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. दुचाकी चोर, पॅकेटमार आणि बाजारात मोबाईलवर डल्ला मारणाऱ्या चोरांनी नागरिकांचं जगणं मुश्किल केलं आहे. या वाढत्या चोरीच्या घटनांमुळे धारणी शहर आणि तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढत चालली आहे. या गंभीर परिस्थितीमुळे धारणी पोलिसांनी आता रात्रीच्या वेळी अधिक सतर्क राहून गस्त वाढवण्याची गरज आहे. नागरिकांच्या मालमत्तेचं आणि जीविताचं संरक्षण करणं पोलिसांचं कर्तव्य आहे आणि त्यांनी ते प्रभावीपणे पार पाडावं अशी अपेक्षा नागरिक करीत आहेत.
एकाच रात्री तीन घरफोड्या आणि चोरीच्या वाढत्या घटनांमुळे धारणी शहर हादरलं आहे. आता पोलीस यावर काय कारवाई करतात आणि नागरिकांना सुरक्षा कधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असेल.